नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, onkarofficial YouTube चॅनलवरती. Welcome to my blog. आणि आजचा थंबनेलचा सर्वांनी बघितलाच आहे, तर म्हणजे आपण चाललेलो आहोत पेणला गणपती बाप्पा बघण्यासाठी. आणि सोबत आहेत हर्षल एकांक्षर आर्ट्स ओनर, आमचा मित्र, आपला योगी भाऊचा छोटा भाऊ. आणि बघू आज म्हणजे मूर्ती तिकडे बघायला चाललो आहे आम्ही आता सध्या. अभि येतो आहे, अभिची गाडी आहे आणि अभिसुद्धा येतो आहे. आणि येताना माझ्या मनासारखी जर मूर्ती भेटली तर आम्ही तिकडून तशी लगेच घेऊनच येणार आहे, म्हणजे घ्यायलाच चाललो आहे मूर्ती तिकडे. बट ते पेण गाव जे आहे, पेणला हमरापूर, ते पूर्ण फिरायचं आहे. आणि बघू माझ्या मनासारखा जो पॅटर्न मला आवडतो, ऑलवेज विशाल शिंदे पॅटर्न जो मला खूप आवडतं, त्याचा ते लुक असतं त्या मूर्त्यांचं, ते मला खूप आवडतं. आणि त्यासाठी आता आपण निघालो आहोत पेणला. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडेलच, बघूया कशा प्रकारचा गणपती बाप्पा बघायला भेटतात आपल्याला तिकडे. आणि सकाळचे आता 6:15 झालेले आहेत, आमचे अभिसाहेब येत आहेत वरतून खाली बिल्डिंगमधून. मग आता निघू, नाश्ता वगैरे करू मस्त की आजची जर्नी एन्जॉय करा. आजचा ब्लॉग कसा वाटतो आहे लाईक करून कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दापोली सफरची सिरीज जर बघितली नसेल ती आपण कंप्लीट केलेली आहे, जाऊन एकदा बघा दापोली सफरची सिरीज. आणि आता याच्यानंतरसुद्धा खूप सारे आता ब्लॉग येतील, गणपती बाप्पाचे आपले ब्लॉग येतीलच, घरचे वगैरे, अंकिताचं आगमन वगैरे सर्व येणार. अजून काही कंटेंट आहेत येतील हळूहळू. त्यानंतर आता लवकरच येतो आपला कोकणकरांचा शिमगा येतो आहे, शिमग्याची सिरीजसुद्धा यावर्षी 2025 अजून चांगल्या पद्धतीने बनवायचा आपला एक प्रयत्न असेल. चला स्टेट्यून म्हणजे लास्टपर्यंत आपल्या व्हिडिओवरती.
आतुरली ही धरती सारी.
सो मंडळी, सकाळचे 7:30 वाजायला आलेले आहेत आणि आम्ही पोहोचलो आहे पनवेलला. इकडे आमच्या पंकज भाऊचं गाणं चालू आहे, गणपती बाप्पा आणि विथ अभिसाई.
ओम साईराम.
सो आता मी निघालो आहोत पेणला गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, गणपती बाप्पा बघण्यासाठी. सो आता स्टेटून राहा, बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतोय आणि जेवढ्या मूर्त्या दिसतील तेवढ्या दाखवण्याचा ट्राय असेल. आणि आपली बाप्पाची मूर्ती असेल ती आपण ब्लर करू, त्याचा वेगळा ब्लॉग येईल. आता तुम्हाला आपले कंटेंट असेच बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. सो तोपर्यंत आपली जर्नी तुम्ही एन्जॉय करा.
हे मस्तच आहे.
ते गायलच मस्त रे त्याने.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी.
तुझी देवा किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
आहा गणा आसला
सांगा शार येतात ते ऐकताना भाई.
हो.
रे गणा आतुरली धरती आज सारी, श्रावण आला माघारी, यावे घेऊन या उंदरावरती स्वारी, आतुरली धरती आज सारी. बाबा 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 भलेसे पाऊल तुझे लागो माझ्या अंगणी, तुझ्या स्पर्शाने अवघे. या बी मूर्ती याच्याकडची आहे ना, विशाल विशाल शिंदे.
त्रिमूर्ती. हा, ते त्रिमूर्तीवाला, त्रिमूर्ती आहे ना ते त्रिमूर्ती स्टुडिओ.
हा,
कोण? विशाल शिंदेचेच आहे वाटतं, त्याचेच आहे.
विशाल शिंदे, येस. आणि जसं मी ब्लॉगच्या स्टार्टिंगला बोललो होतो की मला यांचं काम आवडतं, हर्षलला सुद्धा माहिती आहे विशाल शिंदेचं जे मूर्तीचं काम आहे, त्या मूर्त्यांचा जे रेखीवपणा असतो ना, मला त्यांचे जे डोळे असतात गणपती बाप्पाचे खूप आवडतात.
सुंदर काम आहे, सुंदर काम.
आणि ते म्हणजे आखणी आणि वेगळं एक रूपच वेगळं आहे त्या गणपती बाप्पाचं त्यांच्याकडच्या.
मूर्तीचं हे पण फेस वेगळंच आहे,
आणि त्यांच्याच गणपती बाप्पाचं एक काम केलेली ही गणपती बाप्पाची मूर्ती छोटी
ट्रेंडिंग आहे सध्या. म्हणजे ते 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 एक पब्लिक मध्ये ट्रेंड झालंय सध्या की अशा टाईप मध्ये सुंदर अशा मूर्त्या पाहिजेत.
ट्रेन. हा, खूप मस्त, खूप मस्त.
वेगळीच आहे ना, वेगळापणा आहे प्रत्येकाचा, वेगळापणा आहे.
नको पॅटर्न. नाही नाही, मला हा पॅटर्न खूप आवडतो आणि तोच पॅटर्न गाडीमध्ये अभिचा. काय काय गट्टू, गट्टू मूर्ती बोलतो त्याला.
गट्टू.
ओ हायाबुसा, सांग मला हे. गेला बस, तू तू पळव, तू का पळवतोय गाडी. गंधा पण वाहिले मी वाहिले स्वतःला भेट. तो पुढचा पुढचा
हे गणा
सांग मला येशील तू कवा.
हे गणा सांग मला येशील
आता थांबलोय नाश्त्याला पनवेलला आणि नाश्ता मागवलेला आहे सकाळ सकाळ इडली वडा, मस्त की सांबार आहे, चटणी आहे. चलो नाश्ता करून पुन्हा एकदा आपल्या प्रवासाकडे. आणि आज प्रवासामध्ये मजा येते. पंकज काताळे मित्रा त्याची गाणी आम्ही फुल एन्जॉय करत चाललेलो आहोत. गणपती बाप्पाची गाणी खूप मजा येते आम्हाला आज प्रवास करताना. असा काहीतरी माहोल क्रिएट झाला ना आम्ही गाडीत, जाम माहोल क्रिएट केला आहे, जसं पिकनिक आणि एक वेगळा सीन झाला आहे क्रिएट गाडीमध्ये.
हो सुंदर आहे.
त्याला नाश्ता करतो आणि पुढे निघतो आपल्या. सकाळचे 9 वाजलेत आणि आता पोचलो आहोत पनवेलला, सॉरी पेणला, अमरापूर गावामध्ये. आणि आता इथे जाऊन एक एक जे कारखाने आहेत तिथे बघू, व्हिजिट करू. हर्षलच्या ओळखीचे सुद्धा आहेत, तिथे जाऊन आपण काल फोन करू कॉन्टॅक्ट केलेले आहेत, तर जाऊन तिकडे आता बघूया, भेटूया. चला. पहिल्याच शॉपला पोचलो आणि खूप साऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहे बघायला भेटत आहेत. ही मूर्ती एक मस्त वाटते बघायला आणि नवीन एक पॅटर्न आला आहे स्वामी समर्थांचा, भारी आहे. बऱ्यापैकी मूर्ती आता कसं गणपती सीझन असल्यामुळे नाही होत, बट
अस्मीला पण असे दोन बो बांधतो ना आपण. अस्मी अस्मी छोटा अस्मी गणपती बाप्पा अस्मी सारखे दोन बो आहेत.
<laughs> अरे बो एकदम <laughs> अजून बघू आता गावामध्ये फिरू बऱ्यापैकी अजून बघूया काय भेटतं.
अशी जराशी हे आहे.
ही मूर्ती हर्षल बोलतो शास्त्राप्रमाणे आहे. हर्षलने तर शास्त्र सांगितलं मला या मूर्तीचं काय आहे, पण ती पेंट मध्ये नाही आहे, ब्लँक आहे. पहिल्या ठिकाणाहून आता निघते पुढे जायला. एक मूर्ती आहे इथे बट पेंट केलेली आहे, बाकी सगळ्या विदाऊट पेंट आहेत. आता पुढे बघू, कारण आता पेंट नाही आहेत मूर्ती इथे. बघूया कशा प्रकारे भेटते अजून पुढे जाऊन. आहेत अजून भरपूर शॉप्स, कला आर्ट्स, तिथे बघूया भेटते त्या मूर्ती आपल्याला.
वासुदेव.
कशाला
काळानुसार हरवत चाललेली आपली लोक काय बोलतात, लोककला काय बोलतात मग
लोककला नाही, काळानुसार हरवत चाललेली आपली संस्कृती आहे, जुन्या गोष्टी आहेत.
संस्कृती आहे, संस्कृती. गावामध्ये आलो आणि इकडे आलो असं गावासारखा फील येतो आम्हाला. जाऊया दापोलीला?
आणि
प्लीज आता आता
नको दापोली नको भाई, दापोलीची आठवण बेकार आहे आमची.
आम्ही जावंच.
उठसूट आम्ही दापोली पळू शकतो, असं जॉब बीब नसेल आम्ही पळालो असं दापोलीमध्येच.
हा ऍक्च्युली नोकऱ्या बिकऱ्या बघायचो ना आम्ही.
ॲक्च्युली मी मोठ्या ब्लॉगमध्ये सुद्धा बोललोय की जबाबदारी नसेल ना अंगावरती भाई, पळालो असं दापोलीतच.
उठसूट दापोली, आम्ही असे उठसूट जायचो.
हा चला, हे सुद्धा गावच आहे इकडे, बघूया अजून पुढे मूर्त्या कुठे भेटतात आपल्याला.
ही साईज भेटली ना बेस्ट, ही साईज पाहिजे आपल्याला राजाची, ही साईजच पाहिजे आपल्याला राजाची.
गणपती बाप्पाला बघितले आणि आमच्या आपल्या गणराजाची आठवण झाली.
खुश ना बनवला
सेम मूर्ती आपण 2 वर्षापूर्वी बसवलेली. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आणि रील सुद्धा आहे त्याचा.
पूर्ण
हा बघ चल.
ही पण चांगलं आहे कमळवाली.
हा ही सुंदरच आहे, ही कमळवाली ना.
मला इथे बाकी कुठेच नाही वाटलं.
पेणला आलोय आणि हे बघा मूर्त्या आत्तापासून ते बुकसुद्धा झालेले आहेत.
करू
हा शिमगा आला, बरोबर आहे. तर मंडळी 3-4 कारखाने फिरलो, अजून मूर्त्या इथे पेंट नाही आहेत बऱ्यापैकी, बट हे हर्षल का फेमस आहे ना इथे दाभाडे, आणि आम्ही यांच्या इथे याच्याने सुद्धा आलेलो आहोत आणि खूप साऱ्या मूर्त्या बघायला भेटल्या.
दाभाडे
तर याच्यामध्ये आपल्याला 1.5 फुटाचा हा समोर लाईनअप आहे सर्व, 1 2 3 4 ह्या सर्व मूर्त्या आहेत इथे. आणि इथे सुद्धा आहेत नाखवाची सुद्धा मूर्ती आहे, गणपती बाप्पा नाखवामध्ये.
सिम्पल व्हाईट लाईट वरती स्किन टोन छान दिसतो, जास्त लाईट्स पण टाकायची गरज नाही.
आणि इकडे
एक सॉफ्ट येलो टाकले ना एकदम सुंदर दिसतं.
इथे असेल एक मिनटं, स्वामींची बैठक सुद्धा मूर्ती मस्त आहे, इकडे बाजूला सुद्धा आहे.
हाफ व्हाईट पाहिजे.
तर बघूया आता इथे कशी आपल्याला चॉईस. एक मूर्ती इथे आवडली आम्हाला, आम्हीला सुद्धा आवडली आल्या आल्या, मला सुद्धा त्या 2-3 लाईनअप आवडले इकडे 1.5 फुटामध्ये.
सरप्राईज आहे, दाखवायचं.
सरप्राईज आहे, दाखवणार नाही पण मूर्ती येईल असं मला वाटतं. बाप्पा आता येईल घरी आमच्या, कारण ती बैठकच तशी आम्हाला आवडली गणपती बाप्पाची. बघूया आता काय होत आहे. Stay tune.
चला, मूर्ती तर डन झालेली आहे आमची, चॉईस बाय Abhisai यावर्षी, आणि आम्हाला त्याचं बोलणं पटलं आहे. इथे मूर्ती चॉईस झाली, डन केली, सरप्राईज आहे मूर्ती. आणि काका त्याला ती मूर्ती पॅक कर. मूर्ती ब्लर असेल, तिचं दर्शन तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तुर्तास आता मूर्ती पॅक करू आणि आपल्या गाडीतून घेऊन जाऊ भांडूपला. हर्षल साहेब सांभाळणार आहेत मूर्तीची धुरा. चला तर म्हणजे आता निघायचं होतं भांडूपकडे, पण भांडूपला जायच्या आधी कुठे जायचं आहे?
साईबाबांच्या मंदिरात.
येस, तिथलं आपण भजन केलं आम्ही आणि तिथले व्हिडिओ खूप व्हायरल गेले. ओमकारचं आमचं गाणं सुद्धा व्हायरल केलं. आणि तिथली प्लेस आहे ना एक नंबर होती, तलावाच्या मध्ये साईबाबांचं मंदिर. ॲक्च्युली रात्री तिकडे पोहोचलो होतो आणि थोडं नाही शूट करला तेव्हा भेटला तो परिसर, पण आता चाललो तर म्हटलं शूट करून घेतो, तुम्हाला सुद्धा ती जागा दाखवतो. अप्रतिम अशी अशी जागा आहे ती आणि बाबांचं मंदिर आणि तिथलं आतमधलं जे क्लायमेट आहे ना एक नंबर आहे. सो आता आपण आहोत पेणला, हमरापूर गावामधून बाहेर पडतोय आणि तिथून तिकडे जायचं आपल्या कुठे पेण नगर परिषद जवळ.
जीव की प्राण आहे.
मोरया मंगल भक्तजना गौरीपुत्र
गौरीपुत्र देवा तू दया घणा, प्रथमा वंदन तुला हे मोरया. श्री गजानना प्रथमा वंदन तुला हे मोरया. श्री गजानना. आहा. श्री गजानना.
मंडळी पोहोचलो आत्ता पेणला आणि हेच ते साईबाबांचं मंदिर जे ज्या तलावामध्ये आतमध्ये आहे. दिवसा आलोय, मस्त की तिथे सिनेमॅटिक शॉट्स घेऊया आणि जाऊन साईबाबांचं दर्शन घेऊया. आणि आतला तुम्हाला गाभारा दाखवतो बाबांचा, अप्रतिम आहे.
भेटून पूर्ण मंदिर लाईट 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 संध्याकाळचं लाईट एकदम सुंदर असतं मंदिर. आणि पूर्ण तलावाला हे आहे ना, तलावाला मस्त वाटतं, तलावाच्या मधोमध मंदिर.
आतमधलं साईबाबांचा गाभारा दाखवतो. ओम साईराम. मी समोर आहे इथे.
मंदिराच्या बाजूचा परिसर एवढा मस्त आहे. तर पूर्ण बाजूला तलाव आणि त्या बाजूला हे साईबाबांचा अप्रतिम प्रतिमा आहे. आणि पेण ते शिर्डी पदयात्रा सोहळासुद्धा असतो यांचा आणि त्याचाच निमित्त जो भंडारा ठेवला असं पालखी असते तेव्हा आपला साईभजनचा प्रोग्राम होता साई भक्तांचा. खूप मजा आली, धमाल केलेली इथे, काय मेमरीज आहे तिथल्या. चला तर निघूया बॅक टू भांडूप. खूप मेमोरेबल जागा इथे स्टेज होता आणि हा पूर्ण परिसर, प्रेक्षक वर्ग आणि इकडे भंडारा चालू होता.
तो झाला आता. ते झालं आता दुसरा दुसरा बोला होती.
हो हो ना ना नक्की नक्की. पेनला थांबलोय आणि हर्षलला इथे एक वडापाव फेमस आहे तो माहिती आहे काय? आप्पा वडे, आप्पा वडापाव, आप्पा तांडेल. तर हर्षल बोला इथला वडापाव टेस्ट करूया. ते पार्किंगला जागा नाही भेटत म्हणून गाडी लावतो. तर वडापाव पार्सल घेतो आणि गाडीमध्ये जाऊन खाऊया. मस्त की दोन दोन वडापाव दाबून खायचे आज. चला चला, पावाले पावाले, वाह वडे फुल,
बना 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 वडे बनाव बनाव.
हिसाब मस्त की चटणी, वडापाव आणि तांडेल. हर्षल नाव काय तांडेल? आप्पा तांडेल. <laughs> अय्यप्पा बोलतो भाई, सॉरी हा, आप्पा तांडेल. जे काय वडापावची टेस्ट आहे भाई. दोन वडापाव खाल्ले आत्ता, हा दुसरा चालू आहे. तिथे जर बसलो असताना हॉटेलमध्ये जागा होती बऱ्यापैकी, म्हणजे नव्हती गाडी जागा म्हणून कमसे कम 3-4 वडापाव दाबले असते भाई. काय चटणी तर बाप आहे, ही चटणी तर उरले, ही मी घरी घेऊन जाणार, फेकणार नाही आहे चटणी. चटणीला पण स्मेल आहे मस्त, ही कांदा लसणाची चटणी असते ना आपली प्रॉपर, तशी चटणी. आणि वडापावला टेस्ट एक नंबर आहे बाजूचं ते बेसनाचं बेटर बनवलं ना, एकदम क्रिस्पी, सॉरी क्रिस्पी. मी वडापाव खातो.
आस्वाद घे.
काय बोलताय?
आस्वाद घेतोय बाहेर झाडाखाली.
हा, आणि हा बघा आपण गावरान एकदम फुल भाई, मजा आली. वडापाव असे पाहिजे वडापाव भाई, तर जन्नत आहे फुल. वडापाव खातो, तुम्ही तर अजून स्टेटून राहा. गणपती बाप्पा आपल्याला पोहोचवायचा हर्षलच्या घरी. आता सकाळपासून आम्हाला उचकी लागली ज्या ठिकाणी जायची त्या कोकणातली लालपरी. आणि लालपरी कुठली माहिती का हवी? नावच पाटी भाई, दापोली डेपो.
दापोली डेपो.
आम्हाला राहत नाही, दापोलीला जायचंय, पण काय करणार, दापोलीची लालपरी तर दिसली आम्हाला भाई, बस याच्यातच चुकी आम्ही. बस मन खुश झाला आमचा दापोलीची डेपो ST बघून तरी बस. चला गणपती बाप्पा येऊ.
तू आता कसं जाणार?
माझी गाडी तिकडे आहे, मी येतोय.
माझ्याकडे.
मंडळ आभारी आहे, भेटू परत, बाय बाय. साईला आलोय आपल्या भांडूप साईच्या इथे आणि हर्षल आपली मूर्ती घेऊन गेला आणि आता मूर्तीचं काम तो करेल. सो आता मी जातो पार्किंगमध्ये, माझी गाडी घेतो अभयच्या इथे. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच so like, comment, share आणि subscribe Onkar official YouTube channel. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.